आय पाणी पेत ना का रे?
आखरी लोक शंभरी लोक अल्लक राहीन कापूस. तुम्ही ना राग राग अल्लक करायला लावला ना आम्हाला.
पाणी पेत नाही का? पाणी पेव माय. आज सगळ्याचा अलग अलग कापूस आहे, कारण की बुडीले असं वाटतंय की नाही कोणी कापूस येचतच नाही. मग आम्ही रोज काय इकडे कायले येतो काय माहीत, पण तिले वाटते खातात पितात आणि हू घरी. आणि आज ठेवला <laughs> अलग अलग कापूस तिघीच आहे बी. मार गोठोडे नेऊ राहिले इकडे तिकडे आणि तिकडे इकडे. आणि माया झाल्या भाऊ दोन वट्या, पण म्या काही पाणी पिणं सोडलं नाही. पहिली वटी टाकली तर पाणी पेली आणि दुसरी वटी टाकली तर हपा पाणी प्यायला आली. आणि अजून बॉटल जशीच्या तशीच आहे, नाही तर आता लोक आता लागतो बॉटल हो खाली. आता आली पाणी प्यायले.
<laughs> आता आम्ही आखरी लोक अलग ठेवतो.
नाही, मी मी अलगच ठेवतो. होय ना, पाच किलो लोक अलग ठेवतो मी तर.
पाच किलो ना म्हणजे पाच किलो असतं का तू?
हो, मी माझ्या जेवढा झाला तेवढा यायची. तुमची जवानीची ताकद दाखवा ना.
आ, मी तर काही जवान नाही बाबा, मी म्हातारी आहो.
असं नाही.
<laughs> आपण काही जवान नाही. <laughs> आलं का काम म्हातारीवर?
हो,
मी काही जवान नाही, आई जवान आहे. आई याची ना आईची ताकद दाखवीन बाबा,
आपापली ताकद दाखवा ना, का नुसतं बोलायचीच ताकद दाखवता?
बोलायची नाही. हे काय दोन वाट्या झाल्या म्हणलं, ते बी दोन दोन गिलास पाणी पिऊन. <laughs> तुमच्यासारखं आहे का निरंकार? म्हणजे पाणी नाही ना काही नाही, जेवलं तरी पासून.
किलो होते भाऊ आपला कापूस. तिकडे दहा चाळीस ते असतो सांग मी चाळीस असतो.
येस, आमच्याच्यानं वीस तर होईल.
मला तासा तीस किलो, माझा दहा किलो सध्या कापूस झाला.
मग पाच नशीन का मग?
<laughs>
हा.
पाच किलो.
चाल, तुला कल्ला करतो ना आज तू ये पाहतो तू किती घेस तर चालावन व्हाव. आपलं काय नाही बाबा, आपलं दोन पोळ्यापुरता हाय हा कापूस एवढा. दोन पोळ्या संध्याकाळच्या आणि दोन पोळ्या सकाळच्या. कापूस आहे मला करतो का माया? जास्त भरीन ना मग दोन पोळ्याच्या वर. ते मग पाणी. तू या का गठोड उचलून आणलं होतं का? आज अक्का तक्काच चालू आहे. आई गठोडे उचलू राहिली, आपापलं गठोडं उचला आणि पुढे न्या आणि त्याच्यात वटी टाका. असे आज स्पेशल स्पेशल कापस आहेत. आज तुम्हाला आईचा कापूस दाखवतो. सगळ्यात जास्त तेच कल्ला करते, कापूस येचावं येचावं येचावं.